कश्मिरा वंध्यत्वाची वेदनादायी कथा. कश्मिराची वेदनांची वाट. वंध्यत्वाची हृदयाला भिडणारी खरी गोष्ट. कधी कधी देव आपल्याला जे देत नाही, ते नंतर आयुष्याच्या सर्वात मोठ्या भेटीत रूपांतरित होतं. ही कथा आहे कश्मिरा नावाच्या एका साध्या, निरागस पण स्वप्नांनी भरलेल्या स्त्रीची, जिचं आयुष्य वंध्यत्वाच्या वेदनांनी तुटलं, पण नशिबानं तिला आईपणाचा अनोखा आशीर्वाद दिला. कश्मिराच्या संसाराची सुंदर सुरुवात. कश्मिरा आणि समीरचं लग्न प्रेमाने झालं होतं. दोघंही एका छोट्या घरात, छोट्या संसारात, छोट्या स्वप्नांसोबत संसार करत होते. कश्मिरा नाश्ता करताना समीरला हसून म्हणते, कश्मिरा, आपल्याला लवकरच एक बाळ झालं ना, तर नाव काय ठेवू आपण? मला आरव आवडतं. समीर हसत, आधी बाळ तर होऊ दे, मग नाव ठरवू. पण आरव छान आहे. दोघांनी स्वप्नांनी भरलेले घरभर आनंद. पहिली चाचणी, पहिला धक्का. कश्मिरा दर महिन्याला प्रेग्नन्सी टेस्ट करत असे. एके दिवशी समीरचे ऑफिसला जाणे आणि कश्मिराचा उत्सुकतेने टेस्ट करणे. Test result negative. ती शांतपणे टेस्ट कचराकुंडीत टाकते आणि चेहऱ्यावर बनावट हसू आणते. समीर घरात येतो. समीर: काय झालं? आज जरा शांत दिसतेस? कश्मिरा हसू चेहऱ्यावर ओढून, काही नाही, थकल्यासारखं वाटतंय. कॅमेरा कचरापेटीतल्या टेस्टवर झूम. दुसरी रेषा नाही, फक्त एक. महिने जातात, आशा मरतात. महिन्यानंतर महिना टेस्ट करणे, प्रत्येक वेळा निगेटिव्ह. नैराश्य. कधी कधी आशा हीच सर्वात मोठी शिक्षा असते, कारण ती तुटते हजारो वेळा. एका रात्री कश्मिरा बेडवर बसून रडत असते. समीर तिचा हात धरतो. समीर: काशू, जास्त विचार करू नकोस. आपण दोघेही पुरे आहोत. कश्मिरा हळू आवाजात, पण मी आई का होऊ शकत नाही समीर? माझ्यात काय कमी आहे? समीर तिला मिठीत घेतो. समाजाचे काटे. लग्नाच्या कार्यक्रमात कुटुंबातील काकू मोठ्याने विचारते. काकू: काय कश्मिरा, अजून गोड बातमी नाही? काही प्रॉब्लेम आहे का हो? सगळे लोक कश्मिराकडे पाहतात. कश्मिरा तिथून हसत निघते, पण वॉशरूममध्ये जाताच फुटून रडते. चोरून फोनवर प्रेग्नन्सीसंबंधी व्हिडिओज बघते. आईकडे गेल्यावर तिला लोकांच्या नजरा बोचतात. डॉक्टरांची कठोर सत्यता. अनेक चाचण्या, इंजेक्शन्स, औषधे आणि अखेर डॉक्टर शांतपणे रिपोर्ट हातात ठेवून म्हणतात. डॉक्टर: कश्मिरा, नैसर्गिक गर्भधारणा होण्याची शक्यता खूपच कमी आहे. कश्मिराच्या डोळ्यांतून पाणी, आपोआप पाणी. घरी आली की शांत. रात्री समीरला म्हणते कश्मिरा, समीर, माझ्यामुळे तुला बाप होण्याचा आनंद मिळत नाही. तुला हवं असेल तर दुसरं लग्न कर. मी अडवणार नाही. समीर डोळ्यांतून पाणी, कश्मिरा, आयुष्यभर माझ्या बाजूला तूच हवी आहेस. बाळ नाही म्हणून प्रेम कमी होणार नाही. तुटलेलं मन आणि रिकामा संसार. कश्मिरा आता बाहेर जाणं कमी करते. मुलांचे कपडे, खेळणी बघते आणि नजर वळवते. एक रात्री समीर झोपलेला असतो. कश्मिरा त्याच्या फोनवर छोट्या बाळांचे व्हिडिओज बघते आणि रडते. कॅमेरा तिच्या डोळ्यात झूम. आई होण्याची ओढ एखाद्या जखमेपेक्षा जास्त खोल असते. जीवन बदलणारी भेट. मंदिरात बसलेली कश्मिरा डोळे पुसत असते. तेवढ्यात तिच्या मांडीवर एक छोटासा हात पडतो. 5 वर्षांचा मुलगा. डोळ्यात निरागस चमक. मुलगा: ताई, रडू नको ना, आई म्हणते मोठ्याने रडू नये.
कश्मिरा थक्क. तेवढ्यात एक वृद्ध बाई येते. बाई: माफ करा हो, हा अनाथ आहे. आई-वडील कधीच नव्हते. आश्रमात वाढतो. कश्मिराच्या अंगात वीज जाते. अनाथ? मुलगा तिच्या मिठीतच बसून राहतो. पहिल्यांदाच तिला आईपणाचा स्पर्श जाणवतो. कश्मिराचा संघर्ष. समीरचा आधार. त्या रात्री कश्मिरा समीरला म्हणते. कश्मिरा: समीर, मला त्या मुलाला घरी आणायचंय. त्याचे कोणीच नाही आणि माझंही आईपण रिकामं आहे. समीर काही बोलत नाही. फक्त तिचा हात धरून म्हणतो. समीर: चल, उद्या आश्रमात जाऊया. दोघे आश्रमात पोचतात. मुलगा कश्मिराला पाहून धावत येतो. मुलगा: ताई, तू परत आलीस? तू माझ्या आईसारखी दिसतेस. कश्मिरा क्षणात रडत बसते. समीर दुरून ते क्षण अनुभवतो. कागदपत्रं, अडथळे, समाजाचे प्रश्न. अनेक लोक नकारात्मक बोलतात. अनाथ मुलगा, काही माहिती नसलेलं रक्त, आपलं बाळ नाही तर अर्थ काय? कश्मिरा सगळ्यांना एकच उत्तर देते, आई होण्यासाठी रक्ताची गरज नसते, हृदयाची गरज असते. कागदपत्रं, सरकारी तपासणी, इंटरव्ह्यू प्रक्रिया महिनाभर चालते. पण कश्मिरा रोज आश्रमात जाऊन मुलाला भेटते. तो म्हणतो, आई, आज मी तुझ्यासाठी चित्र काढलं. ते ऐकून कश्मिरा रडते. तिला आई हाक मिळते पहिल्यांदा. कश्मिराचा आई होण्याचा दिवस. एक दिवस आश्रमातून फोन येतो. कश्मिरा मॅडम, मंजुरी मिळाली. कश्मिरा फोन खाली ठेवते आणि जागच्या जागी बसून रडू लागते. समीर तिचा हात धरतो. समीर: आजपासून आपण आई-बाबा झालो. काशू. आश्रमात मुलगा नवीन कपड्यांत उभा. कश्मिराला पाहून तो धावत येतो. मुलगा: आई, तू मला घेऊन जाशील ना आता? मी तुझाच आहे ना? कश्मिरा त्याला घट्ट मिठीत घेते. संपूर्ण आश्रम शांत होता. फक्त एक आई आणि नशिबाने मिळालेलं मूल. घरातलं पहिलं पाऊल. घरात येताक्षणी मुलगा म्हणतो, आई, हे माझं घर आणि ही माझी खोली. कश्मिरा हसून म्हणते, हो बाळा, आता हे सगळं तुझंच आहे. मुलगा तिच्या गळ्यात हात घालतो. त्याच रात्री झोपताना मुलगा हळू आवाजात विचारतो, आई, मी तुला कधीच सोडून जाणार नाही ना? कश्मिरा डोळ्यात पाणी घेऊन त्याचे केस कुरवाळते. मी सुद्धा नाही रे बाळा. कधीच नाही. शेवट नाही, नवं आयुष्य. काही महिन्यांनी मुलाचा स्कूलचा पहिला दिवस. सुंदर बॅग, टिफिन, बाटली. मुलगा म्हणतो, आई, मला हात धरून ने ना. हात हातात घेताना कश्मिराच्या डोळ्यांत पाणी. ज्याचं आईपण रिकामं होतं, आज तिचा हात छोट्या हाताने भरला होता. कश्मिरा म्हणत, देवा, मला गर्भ नाही दिला, पण मला हृदयात वाढवायला मुलगा दिला. आई होण्यासाठी रक्ताची नाही, प्रेमाची गरज असते. कश्मिराच्या नशिबाचं नवं वादळ. नवीन आयुष्याची सुरुवात, पण शांतता नाही. कश्मिरा आता मुलाचा अर्णवचा हात धरून शाळेत नेते. समीर ऑफिसला जाताना त्याच्याकडे बघून हसतो. अर्णव: आई, आज मी पोयम सांगणार आहे. कश्मिरा: खूप छान, सांग.
मी संध्याकाळी येऊन जाईन. ठीक. तिच्या चेहऱ्यावर आनंद, पण डोळ्यांत भीती. समाज काय बोलेल, लोक कसं बघतील, ही भीती तिच्या मनात उकळत होती. पहिला मोठा वादळ शाळेत. अर्णवला दुसरी मुले चिडवू लागतात. मुलं: "तू अनाथ आहे रे? तुझी आई कुठे आहे? खरी आई तुला उचलून आणलं." अर्णव घाबरून पळत घरी येतो. कश्मिराच्या मांडीवर पडतो आणि रडतो. अर्णव: आई, मी अनाथ आहे का? तू माझी खरी आई नाहीस का? कश्मिराचं हृदय तुटतं. ती त्याला मिठीत घेते. कश्मिरा रडत: बाळा, तू माझा आहेस. मी तुझे डोळे पुसते, तुझे हात धरते. हे खरं आईपण. लोक काहीही बोलतील, पण मी तुझीच आई आहे. त्या रात्री कश्मिरा डोळे मिटून रडते. समीर तिचा हात धरतो. आपल्या नशिबाची परीक्षा आता सुरू झाली आहे. अर्णवच्या भूतकाळाचं गुपित. एक दिवस आश्रमातून फोन येतो. आश्रम प्रमुख: कश्मिरा मॅडम, आम्हाला अर्णवच्या फाईलमध्ये एक नवीन माहिती सापडली आहे. तुम्ही यायला हवं. कश्मिरा आश्रमात जाते. फाईलमध्ये एका जुन्या फोटोकडे बोट ठेवलं जातं. एक स्त्री, अर्णवसारखे डोळे, अत्यंत घाबरलेली. प्रमुख: ही अर्णवची जन्मदाती आई. तिच्या मृत्यूबद्दल संशय आहे. ही केस बंद झाली होती. कश्मिरा हादरते. म्हणजे अर्णवच्या जन्माभोवती काहीतरी रहस्य होतं? होय. आणि पहिल्यांदाच कश्मिराला कळतं, अर्णव फक्त तिच्या प्रेमाने नव्हे, तर नशिबाने तिच्याकडे आला आहे. समाजाचा आणखी दगडफेक. शेजारीण बाई एके दिवशी अंगणात येते. शेजारीण तिरस्काराने: असं अडॉप्टेड मुलं आणलीत ना, पाठीमागं काहीतरी गुन्हेगारी असते. त्यांच्या रक्तावर विश्वास ठेवायचा नसतो. कश्मिराचे हात थरथरतात. पण ती शांतपणे म्हणते, कश्मिरा, मुलाच्या रक्तात काहीही नाही. चुकी समाजाच्या नजरेत आहे. अर्णव शाळेत जात नाही. कश्मिरा त्याला शोधत राहते. रस्त्याच्या कडेला त्याचा शूज सापडतो. कश्मिरा आरडत, अर्णव बाळा, कुठे आहेस? समीर येतो. पोलीस शोध सुरू करतात. कश्मिरा कोसळते. देवा, मी एकदाच आई झाले आहे, तेही तू हिरावून नेशील का? 2 तास जातात, तीन, आणि मग पोलीस सांगतात, एक मुलगा बसस्टॉपवर बसलेला सापडला. कश्मिरा धावत जाते. अर्णव बसलेला, भीतीने थरथरत. कश्मिरा रडत, कुठे गेलास रे? का गेला होतास? अर्णव: आई, मला वाटलं मी तुमच्यावर ओझं आहे. सगळे म्हणतात मी तुमचा नाही. कश्मिरा त्याला घट्ट मिठीत घेते. तू माझा श्वास आहेस. श्वास कधीच परका नसतो. भूतकाळाचं सत्य. कश्मिरा अर्णवच्या जन्मदाती आईबद्दल तपास सुरू करते. थोडी थोडी माहिती मिळते. अर्णवची आई गरीब होती. तिच्यावर अत्याचार झाले होते. अर्णव जन्मल्यावर तिने त्याला आश्रमात सोडलं आणि 2 दिवसांनी तिचा मृतदेह सापडला. कश्मिराच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहतात. हा मुलगा जन्मापासूनच एक युद्ध लढतोय. तिला कळतं, अर्णव फक्त एक अडॉप्टेड चाइल्ड नाही, तर जखमी आत्मा आहे. समाजाला उत्तर. शाळेत PTM असतो. काही पालक म्हणतात, हा मुलगा हा मुलगा अनाथ आहे. त्याच्यासोबत आपली मुलं खेळू नयेत. कश्मिरा स्टेजवर चढते. पूर्ण हॉल शांत. कश्मिरा, दृढ आवाजात, हो, माझा मुलगा अनाथ होता. पण आज तो माझा आहे. मी त्याला जन्म दिला नाही, पण तो माझ्या हृदयातून जन्मला आहे. मुलांना दया नको, स्वीकार हवा. अनाथ मुलांमध्ये चूक नाही, चूक त्यांच्या नशिबात आहे. कृपया त्यांना प्रेम द्या, दोष नाही. सगळा हॉल टाळ्या वाजवतो. अर्णव तिच्या मागे उभा असतो, डोळ्यात पाणी घेऊन. सर्वात सुंदर क्षण. एका संध्याकाळी अर्णव कश्मीराजवळ येतो. त्याच्या हातात एक छोटं कार्ड. अर्णव: आई, आज शाळेत मदर्स डे आहे. सगळ्यांनी आपल्या खरी खरी आईसाठी कार्ड बनवलं आणि मी तो कार्ड तिच्या हातात देतो. त्यावर लिहिलं असतं, जगातील सर्वात खऱ्या अर्थाने आई, कश्मिरा. कश्मिरा त्याला घट्ट मिठीत घेते. दोघांच्याही डोळ्यांतून गंगा जमुना वाहत असतात. कधी कधी आई होण्यासाठी गर्भाची गरज नसते. आई होण्यासाठी धैर्याची, ममतेची, हृदयाची गरज असते. कश्मीराला देवाने मुलं दिली नाहीत, पण तिला असा मुलगा दिला ज्याने तिचं नशीबच नव्याने लिहिलं.